गोरगरिबावर अन्याय तर होतोय, त्या बी जे पीच्या ऑफिसवर क कंप्लेंट होती आणि ते नाही तोडता त्यांनी गरिबाचं एकाचं घर तोडलं. मग त्यांना पण बोलतो, सर्वांनी पक्षाचे झेंडे लावून रूम आपापले पक्के बनवून घ्या.
बड़ी बात है कि इलीगल कंस्ट्रक्शन जब होता है, जिस शहर को बनाने में कई लोग ने अपना जीवन खपा दिया, उस शहर को वापस से बदसूरत बनाने का प्रयास, वापस से इलीगल चीजें बनाने का प्रयास, शहर को बदनाम करने का प्रयास, शहर को बहुत लंबा समय लगा कि एक अच्छा शहर का नाम देने के लिए वापस से इलीगल बना के शहर को बदनाम करने का प्रयास किया जा रहा है प्रशासन के माध्यम से.
बोलले आता तिथे तुम्हाला वरतून फोन आलाय. नाही, ऐका ना, तुम्हाला वरतून फोन आलाय. तुम्हाला वरतून फोन आला तर तुम्ही हे नाही जेवायला मग तुमची जेवायला एक वाजता सुट्टी होती, तीन वाजता कशाला जाता जेवायला? मग पुढे मागे होते तेव्हा तर तोडलं बरोबर गरीबाचं, आणि हे तोडू शकत नाही तू.
नमस्कार, मी आबाजी सावंत, मराठी निर्भीड बातम्यामध्ये आपलं स्वागत करतो. आज मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या हद्दीतील काजूपाडा या ठिकाणी प्रभाग समिती सहामध्ये प्रियंका भोसले प्रभाग अधिकारी यांच्या निदर्शनात काजूपाड्यामध्ये अनधिकृत बांधकामं काही आली. त्या बांधकामावर कारवाई करताना प्रभाग समिती सहामधील जे अधिकारी आहेत, जे तोडक कारवाई करत होते, त्या कारवाईवरती या ठिकाणचे शिंदे गटातील प- पदाधिकारी विभाग प्रमुख शिवम पाटील यांनी कुठेतरी त्यांच्या कारवाईवरती आक्षेप नोंदवला आहे आणि त्यांनी असं म्हटलं आहे की हे जे अधिकारी जे कारवाई करता करत होते त्यांनी फक्त जाणीवपूर्वक कुठल्या तरी गरिबावरतीच कारवाई केली आहे. त्याच बाजूला दोन दिवसाआधी बनलेलं एक अनधिकृत बांधकाम, ज्या बांध जे बांधकाम भारतीय जनता पार्टीचं भाजपचं झेंडा लावून जे वाचवलं जात आहे, त्याच्यावरती कारवाई न करता ता- बाकीच्या गरीब लोकांच्या घरावरती कारवाई करून ते अधिकारी पुन्हा परतले आहेत. त्या अधिकाऱ्यांना शिवम पाटील यांनी जाब विचारला की हे बांधकाम तुम्ही का तोडत नाहीये, तर त्यांनी एक थातुरमातुर उत्तर दिलं की आम्ही आता जेवायला चाललो आहे आणि जेवून आल्यानंतर आम्ही त्यावर कारवाई करणार आहे, असे सांगून त्यांनी त्या ठिकाणाहून पळ काढलेले आहे, परंतु ते बांधकाम तोडण्यात आलेलं नाही आहे. आमदार नरेंद्र मेहता हे देखील यांनी देखील अनेक वेळा स्पष्टपणे सांगितलं आहे की अनधिकृत बांधकामांना आमचं कोणतंही पाठबळ नाही आहे, कोणते आम्ही संरक्षण नाही, त्यावर कारवाई झालीच पाहिजे. तरी देखील या ठिकाणी काजूपाड्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं झेंडा लावून कुठेतरी अनधिकृत बांधकामाला संरक्षण दिले जात आहे आणि त्यावर पालिका देखील कारवाई करत नाही आहे. आणि पालिकेच्या अधिकाऱ्यांना जाब विचारलं, ते बोलतात की कोणतरी वरतून मोठ्या मोठ्या नेत्याचा कॉल आला होता, परंतु त्या अधिकाऱ्याचं नाव अद्याप त्यांनी सांगितलेलं नाही आहे. तर शिवम पाटील यांचे काय च- म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊ त्याच्यावर.
गोरगरिबावर अन्याय तर होतोय, त्या बी जे पीच्या ऑफिसवर कंप्लेंट होती आणि ते नाही तोडता त्यांनी गरिबाचं एकाचं घर तोडलं. ह्यांना वरतून कोणाचा फोन आला त्या साहेबांना बोलायला लावा.
मग तुम्ही ज्यावेळेस विचारणा केली त्यावेळेस या अधिकाऱ्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
ते मला बोलले आम्हाला वरतून फोन आलाय, तुम्ही वरती फोन लावा.
वरती फोन म्हणजे कुणाचा फोन नेमका काय असं वाटतं तुम्हाला?
आता बीजेपीचं ऑफिस आहे, बीजेपीतून कोणाला तरी फोन आला असेल यांना.
तुम्हाला असं वाटतं का अनधिकृत बांधकाम वाचवण्यासाठी बीजेपीच्या झेंड्याचा वापर केला जातो?
मग असं असेल तर आम्ही पण आमच्या झेंड्याचा वापर करून रूम बनवणार.
तेव्हा अधिकाऱ्यांनी कारवाई करू नये.
तेव्हा अधिकाऱ्यांनी कारवाई नाही केली तर मग आम्ही बघून घेतो, मग पुढचं शिवसेना स्टाईल दाखवतो मग यांना.
आता तुमची काय इच्छा आहे? त्या कारवाई केली पाहिजे? आता जेवायला जातो बोलले अधिकारी आणि
त्यांना जेवून येऊ द्या, मी इथेच थांबतो. मी संध्याकाळपर्यंत दोन वाजेपर्यंत इथे थांबणार, रात्रीपर्यंत. ते तोडायचंच आहे.
तुमची काय अपेक्षा आहे? तो भा- भारतीय जनता पार्टीचं जे ऑफिस आहे,
त्याचं परमिशन दाखवू द्या, नाही तोडू द्या. त्याचं तोडले तर ह्याचं पण तोडा.
आज अ, एक कारवाई होते, एकदम विचित्र अ, परिस्थितीमध्ये कारवाई या ठिकाणी दिसते.
कारवाई करा, अनधिकृत बांधकाम असेल कारवाई करा, पण त्या कारवाई करताना तुमच्या जोडीला महापालिकेचे इंजिनियर, वॉर्ड ऑफिसर, इत इतर पथक नसताना तुम्ही कोणत्या अधिकारावर तुम्ही कारवाई केलेली आहे आणि कारवाई गरीब जनतेच्या घरावर करता. पावसाळ्याचे दिवस आहेत, ही गरीब जनता जाणार कुठे? तिथे एक भारतीय जनता पार्टीचा कार्यालय आहे. आता गरीब जनतेचे जे घर आहे ते पत्र्याचं घर आहे, ते तुम्ही तोडता. तिकडे अनधिकृत बांधकाम, पक्कं बांधकाम माझ्या मते गेल्या आठ दहा दिवसापूर्वी झालेलं आहे. आणि पक्कं बांधकाम करताना तुम्हाला ज्या महानगरपालिकेच्या ज्या परवानग्या लागतात त्या परवानग्या न घेता ते जर बांधकाम केलं आहे आणि तुमच्या निदर्शनास एवढ्या समक्ष जनतेने, स्थानिक विभाग प्रमुख शिवमजी पाटील, इतर लोकांनी जर तुम्हाला ते निदर्शनात आणून दिले तर त्याच्यावर कारवाई का नाही केली? तुम्हाला कोणाचा फोन आला आहे, कोणाचा दबाव आहे, कोणत्या दबावाखाली तुम्ही काम करता, ह्या गोष्टीचं म्हणजे निरीक्षण झालंच पाहिजे.
कोणत्या पक्षाचं कार्यालय आहे ते?
ते फक्त बीजेपी
भारतीय जनता पार्टी,
आणि अ, काय काय वाटतं तुम्हाला, एक प्रकारे
भारतीय जनता पार्टी.
बीजेपीचं बॅनर लावून
जे आहे
हां,
फक्त रूम बांधण्यात आले.
या ठिकाणी अ, दबाव केला जातोय का अधिकाऱ्यावरती?
बीजेपीचं कार्यालय काय नाही ते.
मला तर असं वाटतं की अधिकाऱ्यावर दबाव केला आणि अधिकाऱ्यावर कोणाचा फोन आलाय, पण त्या अधिकाऱ्याने ते कोणाचा फोन आलाय त्याचा फोन तर फोनची पडताळणी केली पाहिजे की का म्हणून असं तुम्ही कोणाचा फोन आला तर तुम्ही कारवाई करणार नाही.
त्याच्या फोनची चाचणी पण करा.
त्यांचं संगनमत असू शकतं का? काय आर्थिक लेनदेन व्यवहार काय असू शकतो का काय?
नाही, त्याबद्दल त्याबद्दल आपल्याला ज्या गोष्टी माहीत नाही त्या नाही माहीत आहे, त्या कोणावर ब्लेम तर करू शकत नाही. पण गरीब जनतेवर जर तुम्ही अन्याय करत असाल तर एखाद्या पक्षाच्या कार्यालयावर तुम्ही का कारवाई का करत नाही, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
आता तुमची काय इच्छा आहे? त्या जेवायला गे- गेले बोलतो नंतर कारवाई करणार बोलले आहेत आणि कारवाई केली.
केले ते अतिशय उत्तम आहे. आम्ही आणि आम्ही ते आम्ही ते थांबलोय आम्ही ते थांबलोय.
केलीच पाहिजे, नाहीतर मी तिथे उपोषण टाकून बसतो.
आता जेवायला गेलेत बोललेत, पण ते परत गेलेत, परत आतमध्ये गेलेत.
असे झेंडे लावून कोणते पण रूम बनवले तर चालतील का? मग त्यांना पण बोलतो, सर्वांनी पक्षाचे झेंडे लावून रूम आपापले पक्के बनवून घ्या, कोण तोडायला येणार नाही. त्यांनी लिहून द्यावं.